विधानसभेमध्ये सत्ताधारी आमदार गणेश नाईक हे अध्यक्षांवरच भडकले. नवी मुंबईबाबतची लक्षवेधी न घेतल्यानं गणेश नाईकांचा हा संताप झाला. गणेश नाईक अध्यक्षांवरती भडकल्यानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या ठिकाणी मध्यस्थी केली. अजितदादांच्या मध्यस्थीनंतर अध्यक्षांनी नवी मुंबईबाबतचा लक्षवेधी प्रश्न घेतला.
अशा महत्वाच्या लक्षवेधीच्या वेळेला देखील पुढचा it's not good, बरोबर नाही,
घ्यायचे. मंत्री महोदय नव्हते आले, घ्यायचे.
घ्यायलाच पाहिजे. नव्या नव्या मुंबईच्या वीस लाख लोकांच्या गांभीर्याचा प्रश्न आहे, म्हणून विनंती करतो आपल्याला मी.
हं?
सिनियर सन्मान्य सदस्य आहेत, अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री होते, त्यांची घ्या.
दादा
उदयजी मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत, ते पण हजर आहेत. काय होत आहे अध्यक्ष महोदय, मी पण सभागृहात तीस बत्तीस वर्ष काम करतोय.
ठीक आहे,
लक्षवेधी पाऊण पाऊण तास चालतात, दहा लक्षवेधी मी प्रश्नोत्तराचा तास झाल्यापासून बघतोय, चाललेल्याच आहेत. असं नाही, फार तर तीन प्रश्न विचारायचे असतात. अगदीच एखाद्या लक्षवेधीमध्ये सगळ्याच दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा जर सहभाग घ्यायचाच असेल, जसं मगाशी ते पुण्याच्या पाण्याच्या बद्दल पुण्यामध्ये आमदार जास्त आहेत त्याच्या पण तेवढ्यापुरतं ठीक आहे, परंतु फार वेळ लक्षवेधी लावती, तर माझी विनंती ती घ्या आणि मग नंतर अर्थ हा.
अर्थसंकल्पावर चर्चा.
तर विधानसभेमध्ये घडलेला हा प्रकार आहे. गणेश नाईक यांचा संताप बघायला मिळाला. विशेष म्हणजे सत्तेतल्या आमदारावरतीच हा संताप व्यक्त करण्याची वेळ आलेली आहे. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकं काय घडलं. पंकज, चर्चा होणार आहे कारण सत्तेतल्या आमदाराचा संताप आपल्याला बघायला मिळाला. प्रश्न मांडू न दिल्यानं त्यांचा संताप झालेला आहे. अखेर अजितदादांनी या सगळ्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे.
गणेश नाईक हे एक वरिष्ठ नेते आहेत, सिनियर नेते, गेले अनेक वर्ष ते आमदार आहेत.
हम्म
राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंत्री म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम जे आहे ते पाहिलेलं आहे आणि अशा मंत्र्याला जे आहे ते प्रश्न विचारू देत नाहीत. याच्यावरनं गणेश नाईक यांचा जो आहे तो त्यांना राग आला आणि तो राग अनावर झाला आणि विधानसभेमध्ये त्यांनी ते स्पष्ट बोलवून दाख बोलून दाखवलं. त्यांचा अनेक गोष्टींवरती आक्षेप होता. त्यांनी अगदी स्पष्टपणे म्हटलं की सिडकोमध्ये जे आहे ते दलाल बसलेले आहेत, कामं होत नाहीत. नवी मुंबई महानगरपालिकेला रुग्णालयासाठी असो किंवा मग ग्राउंडसाठी असो, वाचनालयासाठी असो, वेगवेगळ्या जागा ज्या लागतात, शाळेसाठी असो, त्या जागा मिळत नाहीत.
हम्म
याच्यावर त्यांनी राग केला. एका जागेसंदर्भात, एका प्रकल्पासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगून सुद्धा तेरा महिने कुठलीच गोष्ट झाली नाही असं सुद्धा उदाहरण त्यांनी दिलं. कुठेतरी याला आपण नक्कीच घरचा आहेर म्हणू शकतो. मोठे नेते आहेत पक्षामधले, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे, कॅबिनेट मंत्री म्हणून अनेक वर्ष राहिलेले आहेत. असं असताना अशा मंत्र्यांनी भाज-, माजी मंत्र्यांनी भाजपाच्या विषयी किंवा मांडू देत नाहीत, हा भाजपाला एक घरचा आहेरच म्हणावा लागेल.
बरोबर, हम्म
कुठेतरी दबावतंत्र असतं का, की कुठेतरी भाजपाच्या सत्तेत असलेल्या आमदारांची सुद्धा नाराजी आहे का, हा प्रश्न पुन्हा एकदा या गोष्टींमुळे अधोरेखित होतो.
बरोबर आहे. धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. तर भाजपचे आमदार गणेश नाईक यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलेला आहे. सिडको आणि सरकारमध्ये बिल्डरांचे दलाल आहेत असा संताप हा गणेश नाईक यांनी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला अधिकारी किंमत देत नाहीत असंही गणेश नाईक यांनी म्हटलेलं आहे. नवी मुंबईमधील विकास कामांवरनं गणेश नाईक यांचा विधानसभेमध्ये संताप बघायला मिळाला. नवी मुंबईमधील सरकारी भूखंड हस्तांतरणावरनं गणेश नाईक यांनी थेट सरकारवरच घणाघात केलेला आहे.
आणि सिडको एम डी महापालिका आम्ही ठरवलेलं की तुम्ही सर्व त्या ज्या लोकांना भूखंड विकलेत, आणि माझा आरोप आहे राज्यशासनातले काही अधिकारी, सर्व अधिकारी नालायक करप्ट आहेत असं माझं म्हणणं, परंतु there are so many officer who are corrupt. म्हणून ज्याला वीस लाख लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नाशी तुम्ही ज्याला खेळता, त्याला तुम्हाला स्वतःच्या स्वार्थाकरता तुम्ही अशा गोष्टी करता, त्याला स्वतःला लाज शरम वाटली पाहिजे. आणि म्हणून माझी मागणी अशी आहे की जोपर्यंत ह्या गोष्टीचा विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत या असे आदेश पाठीमागे घ्या. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निर्णय दिला मुख्यमंत्री, मुख्यमंत्री म्हणजे या राज्याचा प्रमुख असताना त्याच्या शब्दाला किंमत नाही, त्याने दिलेला शब्द तुम्हाला बंधनकारक नाही.
नवी मुंबईतून असणारे एक नेतृत्व आज विधानसभेत पुन्हा एकदा च- काही मुद्द्यांवर चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळालं. आमदार गणेश नाईक आपल्यासोबत आहे. सर, नवी मुंबई आणि तुमचं अनेक वर्षासाठीचं नातं ऋणानुबंध आहे, त्यांचे प्रश्न तुम्ही मांडत असाल. आज सभागृहात नेमके कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
हे बघा, मुंबईमध्ये वाढणारी गर्दी कमी करण्यासाठी नवी मुंबईची निर्मिती झाली. एकोणीसशे सत्तरच्या कालखंडात आमच्या शेतकऱ्यांच्या पन्नास नवे पैशांनी मीटरने जमिनी घेतल्या आणि त्याच्यानंतर नवी मुंबई महापालिका स्थापन झाल्यानंतर नवी मुंबई महापालिकेला गार्डन, मैदान, हॉस्पिटल, शाळा अशा विविध गोष्टींकरता भूखंड द्यावेत अशा प्रकारची मागणी केली. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक लावली आणि जवळजवळ सोळा सतरा मुद्द्यांच्या विषयी त्यांनी आदेश केले. काही गोष्टी तीन महिन्यात पूर्ण कराव्या, चार महिन्यात, सहा महिन्यात, आठ महिन्यात. आता तेरा महिने झाले तरी सुद्धा त्याच्यावर हे अधिकारी काय तिकडे कारवाई करत नाहीत. किंबहुना महानगरपालिकेला आदेश करतात की तुम्ही ह्या बिल्डर लोकांना पाणी पुरवठा द्या, त्याचं मलनिस्सरणाच्या पाईपलाईन जोडा.
अग्निशमन यंत्रणेचीच त्यांना तुम्ही सर्व्हिस द्या. हे जे करप्ट अधिकारी आहेत ना,
हे अधिकारी येतात कुठून आहेत सर? हे जे तुमचे
आता हे राज्य शासनातलेच काही करप्ट अधिकारी आहेत, त्यांना बिल्डरची पडलेली, त्यांना जनतेची पडलेली नाही. आणि म्हणून मी आरोप केलेला आहे, जर माननीय मुख्यमंत्र्याच्या जर आदेशाला पाच पैशाची किंमत देणार नसतील तर तसा उत्तर तुम्ही मला द्या, असं मी उद्योगमंत्री <coughs> उदयजी सामंतांना बोललो. त्याने बोलले नाही की बा माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर गणेश नाईकांच्यावर बैठक करून या विषयाचा निपटारा करू, आणि म्हणून मी समाधान झालेलं आहे. परंतु हा संताप हा जनतेच्या हिताकरता होता.
व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांत सह मी अजय माने, pudhari news, मुंबई.